नमस्कार. आज पौष कृष्ण एकादशी. आज आपण एकनाथांचा एक अभंग पाहणार आहोत. जे पर्वणी प्रिय चक्रपाणी, जे सकळ कल्याणाची श्रेणी, उभय पक्षा तारिणी वैष्णव जननी एकादशी. जे शुक्ल कृष्ण पक्ष विधी भक्त वाऊनिया खांदी, नेऊनिया सायुज्य सिद्धी मोक्षपदी बैसवी. करावी शुक्ल एकादशी त्यजावे कृष्ण पक्षासी, उपडलिया एका पक्षासी सायुज्यासी केवी पावे. जो एकादशीचा व्रतधारी, मी नित्य नांदे त्याच्या घरी. सर्व पर्व काळाच्या शिरी, एकादशी खरी पै माझी. संत एकनाथांनी इथे एकादशीचे महत्त्व प्रतिपादले आहे. सर्व पर्वत काळांमध्ये श्रेष्ठ स्थानी राहणारी एकादशीच असून एकादशीचे व्रत करणारा पांडुरंगाचा भक्त असून त्या भक्ताच्या घरात भगवंत सदा सर्व नांदतो. भगवंत म्हणतात, जो भक्त अशी व्रते करतो तो दिनांचाही उद्धार करतो. अनेक जण कृष्ण जन्माष्टमी इतकंच शिवरात्रीलाही महत्त्व देतात. तेव्हा नाथ म्हणतात, वैष्णवांना शिवरात्र विरुद्ध आहे असं म्हणणं असंबंधपणाचं आहे, त्याला काहीही आधार नाही. उलट शिव आणि विष्णू या दोघात ऐक्य आहे, मग उपासकच त्याच्या विरोधात का आहेत हे कळत नाही. शिवरात्र हे व्रत सर्वांना पवित्र आहेच, तरी पण सर्वात एकादशी मात्र श्रेष्ठ आहे. जी पर्वणी प्रत्यक्ष चक्रपाणी भगवंताला प्रिय, ती सर्व कल्याणांची खाण आहे, ती सर्वांनाच तारक आहे. वैष्णवांची एक तर एकादशी ही केवळ जननी आहे. ही एकादशी इतकी महान आहे की शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या विधीने भक्तांना खांद्यावरून वाहून नेऊन मोक्षपदावर बसवते, सायुज्य सिद्धी देते. संत एकनाथ पुढे लोकांमधील शुक्ल पक्षाची एकादशी श्रेष्ठ असून ती करावी आणि कृष्ण पक्षातील एकादशी फल न देणारी म्हणून करू नये असे म्हणणाऱ्या अबोध साधकांना उपहासाने विचारतात की एक पंख उपटला तर सायुज्याला कसे पोहोचणार बरं? दोन्हीही पंख उपयोगात आले तरच पक्षी उड्डाण करू शकतो. त्याच पक्षाचा एक पंख तोडला तर तो उडू तरी शकेल का? त्याचप्रमाणे कृष्ण पक्षातील एकादशी टाळली तर मोक्षपद कधीही मिळणार नाही. जो दोन्हीही एकादशीचा व्रत करतो तोच माझा खरा भक्त.
तो व्रत, तपे आणि तीर्थ यांचा राजा असतो. तो मला आवडतो. तो भक्त जेव्हा घरी येतो तेव्हा सर्व पर्वकाळ त्याच्या दाराशी येऊन उभे राहतात. वैष्णवजनांना तर खूप आनंद मिळतो, जणू दिवाळी दसराच. एकादशीचं व्रत करणाऱ्या महापुण्यवान ठरतो. तो आनंदाने गर्जना करून हरिनामाचा घोष करतो. श्री एकनाथ महाराजांनी एकादशी व्रताचे महात्म्य समोर ठेवताच वैष्णवांना उदार दृष्टिकोन ठेवून शिवरात्रही करण्याचा सल्ला दिलाय. वैष्णवांचे पर्वणीचे दिवस म्हणजे नृसिंह जयंती, राम जयंती, कृष्ण जन्माष्टमी आणि शिवरात्र. पण उत्तमातील उत्तम असलेली शिवरात्र अयोग्य मानून ती न करण्याची वृत्ती वैष्णवांच्या मध्ये रूढ आहे. ती विरोधी का? त्याला आधार काय? वास्तविक कोणतेही पुराण शिवरात्र विरोधी नाही आहे असं व्यासांनी स्पष्ट सांगितले. येथे नाथांनी पण वैष्णवांसी शिवरात्र विरोधी हे बोलणे अति असंबद्ध असं म्हणून एकादशीबरोबर शिवरात्रीचे महत्त्व पटवले आहे आणि सगळ्यांचे गैरसमज दूर केले आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अखंड नाम वाचे हेची तपसाचे, तेची स्वरूप दिसे हृदयी तुझे. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.